दांडेगावकर साहेबांच्या बंगल्यावर जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ज्या कोणी दांडेगावकरच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांबद्दल जे अपशब्द वापरलेत त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जी बैठक बोलवली त्यांनी, त्या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं असेल की आंबेडकरी समाज हा आमच्या पाठीमागे आहे मतदार म्हणून, पण कदापि ह्याच्यामध्ये राहू नका गाफीलमध्ये. आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज हा कधीही आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागे आहे आणि तो राहणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो कोणी बाळासाहेबांना अशा शब्दामध्ये अपशब्द शब्दामध्ये बोलेल त्यांना इथून पुढे आंबेडकरी जनता, आंबेडकरी समाज आणि बाळासाहेबांचे कार्यकर्ते हे अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या कोणी आमच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांचे सच्चे सैनिक म्हणून त्यांनी लगेच त्या बैठकीमध्ये त्या कार्यकर्त्याला, दांडेगावकरच्या कार्यकर्त्याला मारझोड करून त्यांना मोकळं केलं, अशा कार्यकर्त्यांची आज आपण आणि सर्वानुमते इथून पुढे काय निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेडकरी समाज हा आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागे आहे आणि राहणार, या संदर्भात आम्ही चिंतन बैठकीचं आज तातडीनं नियोजन केलं आहे आणि ह्या नियोजन बैठकीमध्ये सर्वजण उपस्थित राहिले आहेत.
बोला.
बैठक घेण्याचं कारण एकच आहे की यावेळेस दलित समाज ओबीसी असेल, एस टी असेल, बाळासाहेबांच्या माध्यमातून सर्व एका ठिकाणी येत आहेत आणि आंबेडकरी समाज तर बाळासाहेबांच्या पाठीमागे आहेच, याचीच भीती म्हणून त्यांनी चिंतन बैठकीचं आयोजन केलं होतं. आणि ह्यानंतर अगोदर जरी असेल काही प्रमाणात, पण ह्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांच्याच पाठीमागे हा बौद्ध समाज राहणार आहे, दांडेगावकर साहेबांच्या पाठीमागे राहणार नाही. कारण त्यांच्याच कार्यकर्ते जर असे बाळासाहेबांच्या विरोधात, आंबेडकरी चळवळीच्या विरोधात बोलत असतील तर आंबेडकरी चळवळ त्यांच्या पाठीमागे कधीच राहणार नाही.
याच्या अगोदर कधी दांडेगावकर साहेबांनी दलित समाजाच्या संदर्भामध्ये बैठकी आयोजित केल्या होत्या होत्या का आणि आताच का केल्या, याकडे कसं बघता?
ह्याच्या अगोदर तर कधी लक्षात आलं नाही आणि ह्या अगोदर कधीच दांडेगावकर साहेबांनी दलित म्हणजे विशेष दलित समाजाची चळवळ म्हणजे बैठकीचं नियोजन केलं नाही आणि यामध्ये आता नियोजन केलं ते लोकांना, आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना वेगळं काही सांगून बैठकीचं नियोजन केलं. कुणाला सांगितलं की बाबा कशाची बैठक आहे, गायनाच्या माध्यमातून ह्या म्हणजे मानधन देण्यासाठी म्हणून बैठकीचं आयोजन केलं आणि त्या माध्यमातून बौद्ध कार्यकर्ते तिथे गेले आणि तिथं बैठकीचं नियोजन अशा पद्धतीचं झालं होतं.
काही तुम्हाला असं वाटतं का की माजी मंत्री दांडेगावकर यांनी मता मत वळवण्यासाठी ही बैठक घेतली तर?
साहजिकच आहे, मतं वळवण्यासाठीच हे बैठकीचं नियोजन होतं, परंतु मी बौद्ध समाजाला आव्हान करू इच्छिते की ह्यानंतर आपण जे काही आहोत, जे काही आपल्या अस्तित्वाची लढाई जी आहे ती म्हणजे आपल्यासाठी एकमेव आता नेता जर कोणी असेल तरी तो फक्त एकमेव म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकरांच्याच पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे, असं मी आंबेडकर जनतेला आव्हान करते.